नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आज आपण एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्या अगोदर बघा, आज सकाळपासून सकाळची घरातलं मुलांचं सगळं आवरून दोन ब्लाऊज मी आज शिवलेले आहेत कट वगैरे करून. तर ते ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते मी कसे शिवलेले आहेत. बघा, हा वर्कचा ब्लाऊज होता. बघा, खूप छान असं छोटंसं नाजूकच वर्क आपण यावरती केलेलं आहे आणि वर्क अगोदरच केलेलं होतं. आज फक्त ब्लाऊज हा कट करून आपण शिवलेला आहे. घरातली कामं आवरायलाच वेळ लागतो आणि मुलं वगैरे असल्यामुळे. आणि त्यानंतर इथे पाहू शकता हा एक ब्लाऊज आपण शिवलेला आहे. दोन्ही ब्लाऊज प्रिन्सेस कटच आहेत. अशा पद्धतीने हे दोन्ही ब्लाऊज आपले झाल्यानंतर आता मला पण ना थोडासा कंटाळा आलेला आहे. तर जो व्हिडिओ टाकला होता त्यावरती एका ताईची मला कमेंट आले की त्यांचं म्हणणं असं आहे की काखेमध्ये किंवा मुंड्यामध्ये आपला जो आहे तिथे त्यांना प्रॉब्लेम येतो, म्हणजे तिथे चुन्या पडतायत. बाही 3.5 उतरवली, 3 उतरवली तरीसुद्धा. आता त्यांची शक्यतो लांब बाही असणार आहे, 3.5 उतरवली म्हणजे, तर साईज कोणती आहे हे सुद्धा मॅटर करतं. तरीसुद्धा मी कॉमन असं कशामुळे आपल्या मुंड्यामध्ये घोळ येतात ह्याचा जवळजवळ 90% तरी तुमचा प्रश्न आज सुटणार आहे. तर त्यावरती आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर प्लीज खूप मेहनत करून व्हिडिओ बनवते, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला बघा जे प्रॉब्लेम होत आहेत, आपण बेसिक टेलर असतो, घरगुती टेलर असतो, कुठेतरी क्लास वगैरे केलेला असतो, तर तेव्हा आपल्याला सर्व बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या माहिती होत नाहीत, ज्या प्रॅक्टिसमधून होतात किंवा जे मोठे मोठे क्लास केल्यानंतर आपल्याला भेटतं, तर त्यातून वापरते. तर ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ते पाहावं आणि तुमचे सर्वच प्रॉब्लेम हे सॉल्व्ह करावेत. ठीक आहे, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ते इथे पहा मैत्रिणींनो, आपण एक माप घेतले. 13 इंच उंची आहे, छाती 36 इंच आहे आणि कमर ही 30 इंच आहे. ठीक आहे, हे माप आपण इथे मी आखून घेतलेलं आहे. आता समजा प्रॉब्लेम कशा कशा देऊ शकतात हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते की आपले शोल्डर मुंडा हा इथे काख्यामध्ये घोळ येण्यासाठी आपला विषय आहे तो. तर बघा, आता 36 इंच छातीसाठी आपण 5.5 इंच शोल्डर घेतलं इथे आणि मुंडा हा 6 इंच घेतलेला आहे आणि छातीचा चौथा 9 आणि 1.5 इंच मार्जिन आपण इथे घेतले. कमर 30 आहे तर 7.5 इंच आपण कमरेचा चौथा आणि 1 इंच टक्ससाठी असतो आणि हे 1.5 इंच मार्जिन. आता तुम्ही आपल्या काखेमध्ये घोळ येणार आहे की नाही हे कशामुळे कशामुळे येऊ शकतो हे मी तुम्हाला सांगते. पहिलं एक तर आपलं शोल्डर मापात घेतलं आहे का? शोल्डर गळ्यानुसार आपल्याला शोल्डर चेंज करायचं असतं. गळा किती, आपला गळा कितीचा आहे, किती मोठा आहे, किती पसरट आहे यावरती आपल्याला शोल्डर हे डिपेंड असतं, त्यानुसार आपल्याला घ्यावं लागतं. आपण जरी बेसिक चार्टनुसार कटिंग करत असू, परंतु जेव्हा की आपल्याला कुठेही घोळ नको किंवा आपल्याला एकदम परफेक्ट टेलर बनायचं आहे, कुठेही काहीही चूक नको आहे आपल्याला, तर हे शिकण्यासारखं आहे खूप की इथे शोल्डर आपण योग्य घेतला आहे का, त्याचबरोबर आपण गळा रुंदी किती घेतलेली आहे आणि त्यानंतर मुंडा किती घेतला आहे हे सुद्धा मॅटर करतं इथे. परंतु बघा आपल्याला काय करायचं आहे, हे जर माप आपलं बरोबर असेल, शोल्डर गळा रुंदी हे सर्व बरोबर आहे, तरीसुद्धा आपल्या काखेमध्ये चुने येत आहेत, मुंड्यामध्ये आपला घोळ पडतोय, तर तिथे आपल्याला बाहीची सुद्धा आपण कटिंग बरोबर केलेली आहे, जो बाहीचा उतार आहे तो सुद्धा परफेक्ट उतरवला आहे. अशा आता जी कमेंट होती आपल्याला मी सांगितलं की बाही व्यवस्थित उतरवल्यानंतर सुद्धा आपल्याला मुंड्यामध्ये किंवा हे तर माप त्यांनी घेतलं असेल, तर ते कसं घेतलं ते नाही माहिती, तर त्यांनी हे सर्व माप बरोबर घेतले असतील. आता त्यांची साईज कोणती हे पण त्या ताईंनी आपल्याला सांगितलेलं नाही, परंतु साईजनुसार आपल्या चार्टनुसार मी एक चार्टसुद्धा मागे टाकलेला आहे, तो जो चार्ट आहे तो आपण बेसिक शिकण्यासाठी वापरू शकतो. परंतु एखादी हेल्दी असते लेडीज, एखादी हेल्दी असते किंवा सर्व कमरेचं माप, छातीचं माप हे यामध्ये किती अंतर आहे यावरती सुद्धा खूप डिपेंड असतात गोष्टी. आपण स्वतःचेच आपलं शिवतोय, ॲडजस्ट करतोय, ठीक आहे, चार्टवरती वापरू शकतो. परंतु जेव्हा की आपल्याला परफेक्ट कुठेही चुनी नको आहे, गळा उतरायला नको आहे, गळा उतरवण्यापेक्षा काखेत ब्लाऊज बसणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये खूप मेहनत घ्यावी लागते, म्हणजे परफेक्ट बसण्यासाठी हे शिकून आपल्याला अनुभवातून सुद्धा आपण जेव्हा की अनुभवामध्ये पण एखादा क्लासमध्ये बेसिक 1-2 महिन्याचा क्लास केला आहे आणि आपल्याला सर्व जमले असं होत नाही. तर बघा इथे आपल्याला कशात प्रॉब्लेम आहे मी तुम्हाला सांगते. एवढं हे घेऊन सुद्धा आपली चूक होते. आता माप घेताना चुकू शकतं आपलं, आपण ब्लाऊजवर घेतोय किंवा बॉडीवरती घेतोय हे सुद्धा मॅटर करतं. जर तुम्ही बॉडीवरती माप घेत असाल तर खूपच छान, बॉडीवरती माप घेतल्यानंतर ब्लाऊज परफेक्ट बसतात. आता मी दोन्ही पद्धती वापरते, कुठलं कस्टमर कशा पद्धतीने माप देईल काय सांगता येत नाही. कोण म्हणतं बॉडीवर घ्या, कोण म्हणतं मापाचंच ब्लाऊज आहे, ठीक आहे. तर मापाच्या ब्लाऊजमध्ये आपण माप जे जे घेतो ते आपल्याला बेसिक माहीत असतं, परंतु चूक होते ते आपली इथे छातीमध्ये.
मी पण अगोदर असंच करायचे की छातीचंच माप घ्यायचे आणि आपला ब्लाऊज हा कट करायचे, सुरुवात माझी जेव्हा होती तेव्हा. परंतु मला असं माझ्या बघण्यातून किंवा अनुभवातून मला हे समजलं की चेस्टमध्ये आपण काखेत जो भाग मागचा जेव्हा बॅक पार्ट आपण कट करतोय तेव्हा आपण पूर्ण जर चेस्टचं माप घेतलं असेल आणि त्यावरून जर केलं तर तिथे चुन्या येऊ शकतात. कशामुळे? कारण आपल्याला पुढच्याच बाजूने चेस्ट असते, बॅकला आपला बॅक थोडासा छोटाच असला पाहिजे, कारण कोणाची किती चेस्ट आहे सांगू शकत नाही. जर बॉडी मेजरमेंटनुसार समजा एखाद्या बाईचं पूर्ण बॉडीच अशी असते की थोडीशी सर्व बाजूने हेल्दी असते, मग तिचं आपण छातीवर माप घेतलं तर ते बसू शकतं की जे पूर्णच बॉडीने हेल्दी आहे. परंतु एखाद्याचं असं असतं की बॉडी थोडी कमी असते परंतु छाती ही जास्त असते, छातीचं माप हे जास्त असतं. तेव्हा आपल्याला काय करायचं की तेव्हा आपल्याला बॅकचा पार्ट आहे तो थोडासा कमी करून घ्यायचा आहे. कमी करून घ्यायचा म्हणजे आपल्याला काय करायचं, मी तुम्हाला ब्लाऊजवरून दाखवते. आता हा आपल्याकडे ब्लाऊज आहे समजा, तर आपण माप घेत असताना कसं घ्यायचं, असं हुक लावून ठेवायचं आपल्या ब्लाऊजचं आणि त्यानंतर इथून फक्त प्लेन ठेवायचं आपल्याला, फक्त प्लेन, असं असं खेचायचं नाही. हे असं जर खेचलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो, बॅक हा आपला मोठा होतो. फक्त ठेवून आपल्याला असं माप घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला कटिंग करायची. आता आपली चेस्टमध्ये जर अंगावर माप घेतलं तर आपण जेव्हा काखेतून माप घेतो, आपला मुंडा इथे असतो बघा, इथे इथे आपला मुंडा असतो आणि चेस्ट आपली इथे खाली असते. जेव्हा आपण बॉडीचं म्हणजे माप घेतो तेव्हा अंगावरून समजा इथे असते चेस्ट, तर आपण माप कुठे घेतो, इथेच घेतो. परंतु इथे हा पुढचा भाग असतो, म्हणजे पुढच्या बाजूला आपल्याला छाती असते, त्यामुळे ते चुकतं मेजरमेंट. आपण बॅकसुद्धा त्या साईजने कट केला तर आपण काय करायचं आहे, इथे काखेतून माप घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला बॅक कट करायचा आहे. फ्रंट कट करण्यासाठी आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे डिटेलमध्ये शिकायचं असेल की ह्या गळा आणि मुंडा व्यवस्थित घेऊनसुद्धा आपले मापं म्हणजे ब्लाऊज चुकतोय, तर हे खूप बारीकाईनं आपल्याला शिकावं लागणार आहे. जर तुम्हाला शिकायचं असेल तर कमेंट करून सांगा. एवढ्यात जर तुम्हाला समजलं नसेल, अजून वेगवेगळ्या साईजसाठी वेगवेगळं कसं कटिंग करायचं हे जर तुम्हाला, किंवा कशी कोणती पद्धत वापरायची, मी कोणती वापरते जेणेकरून ब्लाऊज हे परफेक्ट बसतात, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे समजायचं आपला ही जी लाईन आहे कमर आणि छातीमधला गॅप किती आहे यावरती सुद्धा गोष्टी मॅटर करतात. कमर आणि छातीमध्ये जर आपलं इथे बघा छाती 36 आणि कमर 30 आहे, तर हे जे मेजरमेंट आहे त्यात आपली लाईन ही सरळ आलेली आहे. ठीक आहे, तर हे आपलं माप बरोबर आहे असं समजायचं. म्हणजे जी आपल्या जी लेडीजची बॉडी आहे ती छाती आणि हेल्दी जे असतं आपली बॉडी ती कवर होणार आहे आपल्या छातीवर जरी आपण माप घेतलं तरी. पण जेव्हा आपली यामध्ये बघा आता इथे समजा छाती 36 असणार आणि कमर ही खूपच कमी म्हणजे एक 27 वगैरे असेल तर गॅप कितीचा झाला बघा, जवळजवळ 9 इंचाचा. तर ह्यावेळी हे माप जमणार नाही, म्हणजे आपली ही लाईन कशी जाणार आहे, अशी तिरकी जाणार आहे. इथे बघा ही अशी, आता इथे तुम्हाला दाखवते मी. आता जर समजा 27 असेल तर 6.5, सॉरी 6.75 येतं, 6.75, 1 इंच टक्स आणि 1.5 इंच मार्जिन. म्हणजे आपली ही लाईन बघा कशी येईल, ही लाईन अशी येईल. या अशी जर तिरकी लाईन आपली आली तर आपलं इथे 100% आपलं चुकणार, म्हणजे इथे खूप घोळ येणार. त्यामुळे ह्या गोष्टी ना आपण हे सुद्धा खूप मॅटर करतं की छाती किती आहे आणि कमर किती आहे, शोल्डर किती घेतले, मुंडा किती घेतलाय. नॉर्मली आपण 4 वरती ब्लाऊज शिवू शकतो, परंतु जसं बारकाईनं आपण शिकू तसं अशी पद्धतसुद्धा तुम्हाला वापरायला हवी. जर चार्ट हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देऊन ठेवते, परंतु जसंच काही तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजसाठी कसं मेजरमेंट घ्यायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल बारकाईने तर प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा जर चॅनलवर नवीन असाल तर. आणि ज्या त्यांची कमेंट आली होती त्यांना तर माझं हे उत्तर आवडले, म्हणजे त्यांचं जी शंका होती ती पूर्णपणे त्यांना उत्तर त्यांना मिळालेलं आहे की त्यांनी हे मापं व्यवस्थित घेतले आहेत का हे एकदा चेक करावं व त्यानंतर छाती कमर किती आहे हे सुद्धा तुम्ही चेक करायचं. बाहीवरतीच काही नसतं, गळा चुकीचा कट केला फ्रंटचा बॅकचा तरीसुद्धा आपलं काखेमध्ये घोळ येऊ शकतात. बारकाईने शिकायचं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला शिकायचं असेल ज्या माझी खूप इच्छा आहे की जे कोणी घरी शिवतात तर त्यांनी परफेक्ट शिकावं.
परफेक्ट जर शिकल्या तर घरी बसून चांगल्यात चांगली त्यांची कमाई होऊ शकते किंवा त्यांना थोडंसं आपल्या घराला हातभार लावता येऊ शकतो. ठीक आहे, तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपली फॅमिली थोडी थोडी वाढत चाललेली आहे. त्यामुळे मलाही अजून जर आपली फॅमिली मोठी होत गेली आणि खूप जणांना जर त्याचा फायदा होत गेला तर खूपच छान वाटणार आहे मला सुद्धा. ठीक आहे, तर आजच्या पुरतं एवढंच. पुढे जर पाहायचं असेल तर नक्की कमेंट करा.